पश्चिम bengal सरकारने 77 जातींचा ओबीसी प्रवर्गात केलेला समावेश कोलकाता उच्च न्यायालयाने घोषित केला बेकायदेशीर. 5 लाखाहून अधिक ओबीसी प्रमाणपत्र होणार रद्द. Mamata Banerjee ना मोठा धक्का. ही बातमी तुम्ही मागच्या 2 दिवसांपासून ऐकली असेल किंवा वाचली असेल. कोलकाता उच्च न्यायालयाच्या या निर्णयावर Mamata Banerjee ची प्रतिक्रिया सुद्धा तुम्हाला माहितीच असेल. न्यायालयाचा निर्णय मी मानणार नाही, हा आदेश भाजपच्या सांगण्यावरून देण्यात आलाय असं वक्तव्य करण्यापर्यंत ममतांची मजल गेली. तर भाजपनेही ममतांच्या आरोपांना प्रत्युत्तर दिले. पण हे झाले राजकीय आरोप प्रत्यारोप. मुख्य प्रश्न हा आहे की कोलकाता उच्च न्यायालयाने 77 जातींचा ओबीसीत केलेला समावेश रद्द का केला? या जाती कोणत्या होत्या? आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ममतांचं यामागचं राजकारण काय आहे, ज्याला नुकसान होऊ नये म्हणून ममतांनी थेट उच्च न्यायालयावर आरोप करायला सुरुवात केली. या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रेयश खरात आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. आपल्या देशात संविधान लागू झाल्यापासून देशातील अनुसूचित जाती आणि जमातींना आरक्षणाची तरतूद करण्यात आली होती. याला कारण आहे देशातील या समाज घटकाला आतापर्यंत समाजापासून दूर ठेवण्यात आलं होतं, त्यांचे हक्क डावलण्यात आले होते. त्यामुळे देशातील नागरिकांमध्ये समानता निर्माण करायची असल्यास शोषित समाज घटकासाठी काही विशेष तरतुदी करण्यात आल्या. यामध्ये आरक्षणाचाही समावेश होता. त्यानंतर अनुसूचित जाती आणि जमातींव्यतिरिक्त सुद्धा असे अनेक जात समूह होते ज्यांच्या आर्थिक आणि सामाजिक प्रगती झालेली नव्हती. अशा जात समूहांसाठी सुद्धा आरक्षणाची गरज भासत होती. त्यामुळे 1990मध्ये देशात मंडल कमिशनच्या शिफारशीनुसार अदर बॅकवर्ड क्लासेस म्हणजेच इतर मागास वर्गाला 27% आरक्षण देण्यात आलं. येथे आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची गरज आहे, ती म्हणजे आपल्या देशात आरक्षण हे जातींवर आधारित आहे. कोणत्याही विशिष्ट धर्माला आरक्षण देता येत नाही. पण संविधान रक्षणाच्या गप्पा मारणारे संविधानाला कशा प्रकारे पायदळी तुडवण्याचे काम करतात याचं उत्तम उदाहरण म्हणजे bengal, आंध्र प्रदेश, कर्नाटकमध्ये दिले गेलेलं मुस्लिम आरक्षण. मतपेढीच्या राजकारणासाठी मुस्लिमांना आरक्षण देण्याचं काम या राज्यांनी केले. आता तुम्ही म्हणाल आपल्या संविधानात धर्म आधारित आरक्षण देण्यास मनाई आहे, मग या राज्यांनी कसं काय मुस्लिमांना आरक्षण दिलं? तर याचं उत्तर आहे मुस्लिमांचं ओबीसीमध्ये समावेश करून. आरक्षणाचे खरे लाभार्थी असलेल्यांना डावलून आपल्या मतपेढीच्या राजकारणासाठी ओबीसी आरक्षणाचा कसा गैरफायदा घेण्यात आला याचं उत्तम उदाहरण पाहायचं असल्यास आपल्याला bengalमधील ओबीसी आरक्षणाची माहिती घ्यावी लागेल. पश्चिम bengalच्या मुख्यमंत्री आहेत Mamata Banerjee. 2011 पासून त्या bengalच्या मुख्यमंत्री आहेत. bengalमध्ये 34 वर्ष सत्तेत असलेल्या डाव्यांची सत्ता उलटून त्या मुख्यमंत्री पदावर विराजमान झाल्या होत्या. आता सत्तेत येण्यासाठी ममतांनी जनतेला आश्वासनं दिली होती, काही घोषणाही केल्या होत्या. यातील एक आश्वासन होतं ते म्हणजे सत्तेत आल्यास मुस्लिमांना 10% आरक्षण देण्याचं.
आता भारतीय संविधानानुसार देशात धर्माच्या आधारावर आरक्षण देता येत नाही हे माहीत असल्यामुळे ममतांनी आपल्या आश्वासनाची पूर्ती करण्यासाठी मागच्या दरवाजाने ओबीसी आरक्षणात घुसखोरी केली. ही घुसखोरी कशा प्रकारे करण्यात आली हे आपण आधी समजून घेऊ. 2011मध्ये सत्तेत येताच Mamata Banerjee च्या सरकारने बंगालमधील मुस्लिमांच्या 77 जातींचा ओबीसी प्रवर्गात समावेश केला. सोबतच ओबीसी आरक्षणाचा कोटा 7% 17% इतका वाढवला. या 77 जातींमध्येच बंगालमधील 92% मुस्लिमांचा समावेश होतो. म्हणजे आपण म्हणू शकतो की काही जाती वगळता ममतांनी सरसकट मुस्लिमांना आरक्षण देऊन टाकलं. ममतांचे सरकार एवढ्यावरच थांबलं नाही, तर ओबीसी आरक्षणाचेही दोन भागात वर्गवारी करण्यात आली. पहिल्या प्रवर्गात 10% आरक्षण होतं, यामध्ये बहुतांश मुस्लिम जातींचा समावेश होता. तर दुसऱ्या प्रवर्गात 7% आरक्षण होतं, यामध्ये मुस्लिम आणि हिंदू अशा दोन्ही जातींचा समावेश होता. याचाच अर्थ ममतांनी मुस्लिमांचे ओबीसीकरण करून त्यांना 10% आरक्षण दिलं, त्यासोबतच काही मुस्लिम जातींना 7% आरक्षणातही वाटेकरी बनवलं. याचाच अर्थ ममतांनी ओबीसी आरक्षणाच्या नावाखाली मुस्लिमांना बंगालमध्ये 10% अधिक आरक्षण दिलं. पण ममतांची खेळी आता कोलकाता उच्च न्यायालयाने फोल ठरवली. ममतांनी ओबीसीच्या नावाखाली मुस्लिमांना दिलेलं आरक्षण रद्द केलं. कोलकाता उच्च न्यायालयाने ममतांनी दिलेलं आरक्षण रद्दच केलं नाही, तर ममतांच्या मतपेढीच्या राजकारणाचा बुरका देखील फाडला. न्यायालयाने आपल्या निर्णयात म्हटले आहे की बंगालमध्ये मुस्लिमांचा वापर राजकीय फायद्यासाठी एक वस्तू म्हणून झालेला दिसतो. पश्चिम बंगाल सरकारने मतपेढीच्या राजकारणासाठी 77 जातींचा ओबीसीमध्ये समावेश केला हे स्पष्ट होत आहे, असं मत कोलकाता उच्च न्यायालयाने निर्णय देताना व्यक्त केले. न्यायालयाचा हा निर्णय फक्त बंगालपुरताच मर्यादित न राहता देशभरात त्याचे पडसाद उमटण्याची शक्यता आहे. कारण काही दिवसांपूर्वीच कर्नाटक आणि तेलंगणामध्ये काँग्रेस सरकारने अशाच प्रकारे मुस्लिमांचा समावेश ओबीसीमध्ये केला आहे. त्यामुळे कोलकाता उच्च न्यायालयाच्या निर्णयाचा संदर्भ घेऊन भविष्यात या राज्यांमध्ये देण्यात आलेले आरक्षणसुद्धा रद्द होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी इंडिया आघाडीला ओबीसीचं आरक्षण मुस्लिमांना द्यायचं आहे असा आरोप केला होता. त्यावेळी पंतप्रधान चुकीची माहिती पसरवत आहेत असा आरोप इंडिया आघाडीने केला. पण बंगाल, त्याआधी कर्नाटक आणि तेलंगणामध्ये ज्या प्रकारे ओबीसीच्या आरक्षणात घुसखोरी करण्याचं काम काँग्रेस आणि त्यांच्या इंडिया आघाडीतील घटक पक्ष करत आहेत, त्यावरून पंतप्रधान मोदींनी केलेले आरोप खरे ठरले आहेत. कोलकाता उच्च न्यायालयाच्या निर्णयावर तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमचा हा व्हिडिओ आवडला असल्यास याला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.